SP News, the broadcasting news network. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा व शेअर करा.
रामकृष्ण हरी. आदरणीय पूज्य श्रद्धेय रामगिरी महाराज यांच्या वक्तव्याच्या संदर्भात जे पूर्ण महाराष्ट्रभर नको ते तांडव अशा प्रकारचं सुरू झालं, त्या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट होणं हे अतिशय महत्वाचं असल्यामुळे मी माझी भूमिका किंबहुना पूर्ण वारकरी संप्रदायाचं जे मनोगत आहे या ठिकाणी स्पष्ट करतो आहे. आदरणीय पूज्य रामगिरी महाराज यांनी यांच्या प्रवचनामध्ये त्याला महाभारतातला प्रसंग श्रोत्याच्या पुढे मांडत असताना, ते चिंतन करत असताना ज्यावेळेला न्याय आणि अन्याय हा विषय समोर आला, त्याच वेळेला सद्यस्थितीमध्ये बांगलादेशामध्ये जो एक हिंसक असा प्रकार घडतोय तो त्यांनी वस्तुस्थितीमध्ये विशद केला. बांगलादेशात गैरमुस्लिम जे आहेत, हिंदू धर्मीय, बौद्ध धर्मीय यांच्यावर अत्याचार होतोय, अन्याय होतोय. आणि अशा या कालखंडामध्ये अशी प्रत्यक्ष समोर परिस्थिती असताना हिंदू धर्मीयांनी जागा होणं ही काळाची गरज आहे. आणि मग अशा या प्रसंगात आदरणीय पूज्य महाराज श्रींनी हिंदू धर्मियांना जागवण्याचा प्रयत्न केला. आणि पूर्वापार जसं चालत आलेलं आहे, जेव्हा जेव्हा वेगळ्या वेगळ्या समस्या निर्माण होतात त्यावेळेला साधू संत जे आहेत हे समाजाला जागवतात, समाजाला जागे करतात. आणि पूज्य महाराज श्रींनी जो शब्दप्रयोग केला त्यामध्ये बांगलादेशची वस्तुस्थिती श्रोत्यांच्या पुढे ठेवली. त्याचबरोबर मोहम्मद पैगंबर याच्या जीवनातली सुद्धा एक घटना समोर अशा प्रकारची मांडली. कारण पैगंबरांनी एक आयशा नावाच्या छोट्या मुलीशी तत्काळामध्ये एक निकाह केला, आपण त्याला लग्न अशा प्रकारचं म्हणतोय. आणि मग ती वस्तुस्थिती, ते सत्य ज्यांनी समाजाच्या पुढे ठेवलं, त्यावेळेला ज्यांना सत्य मान्य नाही, जे सातत्याने ज्यांचं जीवन अन्यायाने अशा प्रकारचं सुरू आहे, एक अराजकता निर्माण करण्याची त्यांची प्रवृत्ती आहे, अशा लोकांनी महाराष्ट्रामध्ये कुठेतरी मोर्चे, आंदोलनं आणि पूज्य महाराष्ट्रावर कारवाई झाली पाहिजे अशा पद्धतीने रचना अशा प्रकारची सुरू केली. वास्तविकरित्या वस्तुस्थिती काही वेगळी आहे. बांगलादेशाचा विचार केल्यानंतर आपल्या सहजपणे लक्षात येईल. वास्तविक साधू संत जे आहेत, आमची परंपरा जी आहे, आम्ही असं वेगळं कुणाला मानत नाही. याता याती धर्म नाही विष्णुदासा या भूमिकेत आम्ही चालणारे लोक आहोत. आदरणीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान दिलं, या संविधानाच्या दिशेने आम्ही चालणारे लोक आहोत. त्या पद्धतीने चालणं आवश्यक आहे आणि आम्ही त्या दिशेने चालतोय. कुठेतरी घटनेला सोडून आमचं पाऊल अशा प्रकारचं नसतं, परंतु या लोकांनी एक अराजकता निर्माण करण्याचा हा प्रयास अशा प्रकारचा केला. आणि मग अशा गंभीर स्थितीमध्ये आमची दिशा ती आहे, नाहीतरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाचे माथी हनू काठी, ही आमच्या संतांची शिकवणूक आहे. आणि मग अशा वेळेला आम्ही रस्त्यावर येणं ही गरजेची बाब आहे. रस्त्यावर याचा अर्थ असा आहे लोकांना जागे करणं. आणि म्हणूनच महाराष्ट्राने अशा प्रकारचं रचना असं एक समाजाच्या पुढे जागा करण्याचा अतिशय अल्पशा शब्दात ते भूमिका ठेवली, परंतु या लोकांनी त्याचा वेगळा विपर्यास करायला सुरुवात केली. मग अशा स्थितीत आदरणीय पूज्य महाराष्ट्र जे आहेत त्यांच्यावर आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्या झाडायला लागल्या आहेत. पण एवढ्या महान संतांच्या संदर्भात अशा जर फेऱ्या धरू लागल्या नको त्या पद्धतीने, तर आम्ही सहन करणं शक्य नाही. वारकरी संप्रदाय जो आहे हा संयमी आहे, सहिष्णू आहे, हिंदू धर्म सहिष्णू आहे, परंतु या संयमाचा अंत पाहण्याचा कोणी प्रयत्न करू नये. जर आदरणीय पूज्य महाराज श्रीवर पुनश्च अशा पद्धतीची प्रक्रिया जर लोकांनी सुरू केली, असा आरोप प्रत्यारोप जर करायला प्रारंभ केला, पुन्हा जर सुरुवात त्याची कायम ठेवली, तर निश्चितपणे वारकरी संप्रदाय जो आहे हा संयमी जरी असला तर त्याच्या संयमाचा कोणी अंत पाहू नका. तो वेळेवर त्याची शक्ती काय हे निश्चित महाराष्ट्राच्या पुढे अशा प्रकारचं उभी करेल, मला विश्वास आहे, मला खात्री आहे.
आमचा अख्खा महाराष्ट्रातला वारकरी संप्रदाय, आमचे सर्व सज्जन शक्ती जे आहे, हिंदू धर्माचा स्वाभिमान बाळगणारे जे लोक आहेत ते निश्चितपणे आदरणीय महाराष्ट्रांच्या पाठीशी उभे राहणार आहे. आणि म्हणून त्या पद्धतीने मी आपल्यासमोर विशद करतोय की आम्ही सर्व लोक जे आहोत हे निश्चितपणे महाराजांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. त्यांनी बोललेलं वाक्य जे आहे हे चुकीचं नाही, ते सत्य वाक्य आहे. काही लोक म्हणतात ते वादग्रस्त विधान आहे, शक्य नाही. आदरणीय पूज्य महाराज जे आहे असं वादग्रस्त विधान त्यांच्याकडनं कधीच शक्य नाही. त्यांचं जे बोलणं असतं ते वस्तुस्थितीला धरून असतं, सत्यावर आधारित असतं. म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि अख्खा महाराष्ट्र त्यांच्या पाठीशी आहे. इतकंच या निमित्ताने आपल्यापुढे स्पष्ट करतोय आणि माझ्या शब्दाला थांबवतोय. रामकृष्ण.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा व शेअर करा.